नमस्कार, chhayas recipe तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी करणार आहे सांबर. तर त्यासाठी मी एक वाटी आपली आमटीची असते तेवढी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही छान धुवून घ्यायची आहे. कुकरमध्ये पाणी ठेवलं गरम करायला, त्यामध्ये ही धुतलेली डाळ टाकायची आपल्याला. पाण्यामध्ये आपण डाळ घातलेली आहे धुवून. नंतर एक टोमॅटो आणि एक कांदा, नंतर थोडीशी हळद आणि थोडंसं हिंग, आणि याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला झाकण लावून. कढईमध्ये तेल टाकले, तेल तापलं की आपल्याला कढीपत्ता आणि लसूण टाकायचा आहे. त्याच्यात टाकायची आहे मेथी अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा. भाज्या घेतल्यात, एक कांदा, एक टोमॅटो, एक बटाटा, 2 छोटी वांगी, 2 शेंगा शेवग्याच्या आणि दुधी आहे थोडासा, एक बटाटा एवढा. आता पहिल्यांदा आपल्याला कांदा टाकायचा आहे. लसूण आणि याची फोडणी झाली आहे. आता कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा टोमॅटो टाकला की त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे ते पटकन परतलं जातं. कांदा पटकन परतला जातो. आणि कांदा टोमॅटो परतून झाला की आपल्याला त्याच्यामध्ये टाकायच्या सगळ्या भाज्या, वांग, बटाटा, शेवगा आणि दुधी. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं. आता याच्यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालूया, थोडीशी हळद घालायची आहे आणि थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडासा निम्मा जो आपण टाकणार आहे त्यातला निम्मा म्हणजे 2 चमचे मी आता टाकते, 2 चमचे नंतर टाकणार आहे सांबार मसाला. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये गरम पाणी घालून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे सगळ्या भाज्या. गरम पाणी टाकायचं आहे आणि याला भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. याच्या कुकरच्या 3 शिट्ट्या घेतल्या, डाळ चांगली शिजली आहे, घोटून घ्यायची आहे आणि आता या शिजलेल्या भाजीमध्ये टाकायची आहे. आणि हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. एका लिंबा एवढा चिंचेचा गोळा घेतलेला, तो भिजत घातलेला आणि त्याचा असा कोळ करून घेतला आहे आणि गाळून घ्यायचा आहे चाळणीने, कारण त्याच्यामध्ये खाली खूप कचकच असते चिंचेच्या याची. अच्छा, याच्यामध्ये थोडासा 1 चमचा गूळ घालायचा आहे. चिंच गूळ घालून आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यात घालायचं आपल्याला सांबार मसाला. 2 चमचे मी आधी घातला होता भाज्या शिजताना आणि 2 चमचे हा वरून घालायचा आहे आपल्याला.
थोडीशी तुपाची फोडणी देऊया आपण वरून. 2 चमचे तूप घातलंय, त्याच्यावर कढीपत्ता, मोहरी, थोडंसं हिंग आणि रंगीत लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट. मिरच्या असतील तर मिरच्या पण टाकू शकता. डाळ आपली उकळलेली आहे, त्याच्यावरती हा तडका टाकून द्यायचा आपल्याला. आपले हे सांबार तयार आहे. खूप छान recipe आहे, नक्की ट्राय करा सांबार.